नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण यांच्या अंतर्गत mhada नाशिक यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ नाशिक यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. Deputy Director General H F A यांच्या अंतर्गत वीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार यामध्ये पाहू शकता, प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू ठेवण्यासाठी आधीचा जो मंजूर आहे रजिस्ट्रेशन पूर्ण करण्यासाठीची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने निविदा सूचना प्रसिद्ध करण्यात येते की प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत mhada नाशिक विभागाअंतर्गत विभागाकरता शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील सी एल टी सी तज्ज्ञांची एकत्रित वेतनावर तात्पुरत्या स्वरूपात केवळ अकरा महिन्यांसाठी नियुक्ती करता सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत mhada कार्यालय, गडकरी चौक, नाशिक येथे अर्ज मागवण्यात येत आहेत. सुट्टीचे दिवस पकडून तुम्हाला हे अर्ज जे आहेत हे अर्ज समा सादर करायचे आहेत, सबमिट करायचे आहेत. तरी इच्छुक व सर्व इच्छुक पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या शैक्षणिक कागदपत्रांचा व अनुभव प्रमाणपत्र इतर कागदपत्रांसह mhada नाशिक कार्यालयात साद अर्ज सादर करायचा आहे. सदर अर्जांच्या छाननीनंतर छाननीनंतर पात्र उमेदवारांनाच ईमेलद्वारे प्रत्यक्ष मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. पहिलं पद पाहू शकता, स्थापत्य अभियंता. एक पद आहे. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव पाहू शकता, पदवी, पदव्युत्तर स्थापत्य अभियंता. स्थापत्य अभियंत्यास बांधकाम डिझाईन आणि पर्यवेक्षक क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नगर परिषद अथवा महानगरपालिकामध्ये बांधकाम अभियंता म्हणून काम केले असल्यास प्राधान्य असेल. याचबरोबर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तीन वर्ष प्रधानमंत्री आवास योजनेत काम केलेले असल्यास प्राधान्य असेल. त्याचबरोबर कुठल्याही शासकीय आवास योजनेत तीन वर्ष काम केलेले असल्यास प्राधान्य असेल. दुसरं पद आहे एम आय एस स्पेशलिस्ट, संगणक क्षेत्रातील पदवी. शैक्षणिक पात्रता आहे यासाठी graduate or post graduate degree in computer science or electronics, M C A, P G D C A. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेत तीन वर्ष प्रधानमंत्री आवास योजना कामाचा अनुभव किंवा तीन वर्ष कुठल्याही शासकीय आवास योजनेत केलेले असल्यास प्राधान्य असेल. एम आय एस स्पेशलिस्ट करता नगरपालिका किंवा महानगरपालिका अथवा mhadaचा एम आय एस कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. वेतन पाहू शकता, भारत सरकार गृहनिर्माण व शहरी गरिबी निर्मूलन मंत्रालय प्रधानमंत्री आवास योजनासाठी शहरी सर्वांसाठी घरे यानुसार पदवीधारकास पन्नास हजार आणि पदव्युत्तरसाठी पंच्याहत्तर हजार इतकं वेतन असेल.
यावरून पाहू शकता, एक व दोन पदांकरता शैक्षणिक पात्रता व आवश्यक अनुभव असणारा उमेदवार उपलब्ध न झाल्यास पदवीधारक व सर्वोच्च अनुभवधारकास उमेदवार यांची शिफारस करण्यात येऊन माननीय उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी प्राधिकरण यांच्या मान्यतेने नियुक्ती करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे mhada Nashik विभागांतर्गत जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. यानंतर जे पात्र उमेदवार ठरतील यांना ईमेलद्वारे मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल आणि अंतिम निवडीची प्रक्रिया आहे ही पूर्ण केली जाईल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण जाहिरात आहे, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. या पद्धतीने अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.